नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
फ्रेंडशिप डेच्या निमित्तानं पुण्यातील वारजे टेकडीवर कोल्हापूरच्या चंदगड तालुक्यातील रहिवासी नागरिक संघाच्या नागरिकांच्याकडून वृक्षारोपण करण्यात आलं. या उपक्रमामध्ये महिला, लहान मुलं देखील सहभागी झाले होते. झाडे लावा झाडे जगवा हा संदेश यातून देण्यात आला. दिवसेंदिवस शहरातील वनराई आहे ती नष्ट होत चालली आहे. सिमेंटची जंगलं वाढत असताना आता नागरिकांना सुद्धा त्याचा त्रास होऊ लागलाय. पुण्यात वाहनांची संख्या सुद्धा लाखोंच्या घरामध्ये गेली आहे. त्यामुळे प्रदूषणामध्ये मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे वृक्षारोपण करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यामुळंच आजचा फ्रेंडशिप डेचा दिवस साधत पुण्यामध्ये चंदगड तालुका नागरिक रहिवासी संघ आहे, जो कोल्हापूर जिल्ह्यातल्या चंदगड तालुक्यातला. यामधील सगळे नागरिक हे चंदगड तालुक्यातील आहेत, जे पुण्यामध्ये नोकरी व्यवसायानिमित्त राहायला आहेत. त्यांच्याकडून पुण्यामधल्या वारजे भागात हे वृक्षारोपण करण्यात आलं. आपण पाहतो या उपक्रमात महिला आहेत, लहान मुलं आहेत, पुरुष सुद्धा आहेत, ज्यांनी या वृक्षारोपणासाठी पुढाकार घेतलाय. या वृक्षारोपण उपक्रमात चिंच, जांभूळ, करंज, लिंब व इतर औषधी वनस्पती आणि जंगली वृक्ष लागवड करण्यात आली आहे. यावेळी संघाचे अध्यक्ष मारुती ओमाना शिटाळकर, संतोष विठोबा गावडे, कार्याध्यक्ष सुरेश चंद्रकांत नेसरकर, सचिव विजयभाऊ गावडे, खजिनदार राजू दत्तू गोरल, अनिलभाऊ दळवी, लक्ष्मण सावंत, विनायक अमृतसकर, दत्तात्रय जाधव, अजय देवगण, गजानन गावडे आणि इतर सभासद उपस्थित होते.